कोंड्याचा त्रास ना अगदी खूप जणांची कॉमन समस्या झाली आहे. आपण यासाठी बरेच प्रॉडक्ट्स हे वापरून बघतो, पण त्याचा उपयोग थोड्या प्रमाणात होतो आणि पुन्हा तीच समस्या आपल्याला परत येते आणि सततच्या या प्रॉब्लेम्समुळे आपले केस सुद्धा नाजूक, कोरडे आणि गळायला लागतात. आता डोक्यातला कोंडा घालवायचा आहे पण केसांची हानी नकोय, हे शक्य आहे का? तर हो, कारण आज आपण बघणार आहोत असे काही खास घरगुती उपाय ज्यामुळे तुमच्या डॅन्ड्रफची समस्या ही कायमची दूर होणार आहे. So let's start. सगळ्यात पहिलं म्हणजे कारण जाणून घ्या की कोंडा होण्यामागे नक्की कारण काय आहे. dandruff हा मुख्यतः एक फंगल इन्फेक्शन असतो जो मालासेझिया ग्लोबासा या नावाच्या फंगसमुळे होतो. हे फंगस आपल्या डोक्याच्या त्वचेवर अगदी नैसर्गिकरित्या असतं, पण जेव्हा ते अति प्रमाणात वाढू लागतं तेव्हा कोंड्याची समस्या अधिक निर्माण होते. हे फंगस आपल्या टाळूतील नैसर्गिक तेल म्हणजेच शोषून घेतं, पण ही क्रिया करताना ते ओलेइक ऍसिड नावाचं एक द्रव्य तयार करतं आणि नेमकी ही गोष्ट आपल्या डोक्याच्या त्वचेला सहन होत नाही. खास करून ज्या लोकांची त्वचा ही सेन्सिटिव्ह असते किंवा इम्युन सिस्टीमची प्रतिक्रिया वेगळी असते त्यांच्यामध्ये या ओलेइक ऍसिडमुळे खूप खाज, जळजळ आणि त्वचेला सोलटणं असं सुरू होतं. याच प्रक्रियेमुळे डोक्यावरून कोरड्या त्वचेचे थर निघू लागतात आणि तेच म्हणजे dandruff. कोंड्याचे मुख्य कारण सुद्धा कॉमन आहे. टाळूला पुरेसा ओलावा नसणं म्हणजे केसांना वेळोवेळी योग्य ऑइलिंग न करणं, सतत गरम पाण्यानं केस धुणं, यामुळे त्वचा कोरडी पडते. दुसरं कारण म्हणजे टाळूची अयोग्य स्वच्छता, म्हणजे आठवड्यातून अनेक वेळा केस धुणं किंवा खूप दिवस केस न धुणं, त्यामुळे मृतपेशी आणि घाम साचून फंगल इन्फेक्शन व्हायला सुरुवात होते. तिसरं कारण म्हणजे अनेकांची स्किन ही सेन्सिटिव्ह असते, म्हणून बऱ्याचदा वापरलेले शॅम्पू, तेल किंवा हेअर प्रोडक्ट्स आपल्या स्किनला सूट होत नाही. यामुळे स्कॅल्पला रिॲक्शन होते, खाज सुटते आणि कोंडा हा अधिक वाढत जातो. याशिवाय स्ट्रेस आणि झोपेची कमतरता, योग्य आहार, व्हिटॅमिन बी आणि झिंकची कमतरता हेही डोक्यात कोंडा होण्याची मोठी कारणं आहेत. त्यामुळे कोंडा हा एक छोटासा वाटणारा पण केसांच्या आरोग्यावर खोल परिणाम करणारा असा हा प्रश्न आहे. तर यावर तुम्ही काय सोपे घरगुती उपाय करू शकता? तर नंबर 1 म्हणजे लिंबू आणि नारळ तेलाचं मिश्रण. नारळ तेल हे आपल्या केसांच्या सर्वात जुनं आणि विश्वासातलं असं टॉनिक आहे. त्यामध्ये केसांना आवश्यक अशा फॅटी ऍसिड्स आणि पोषक तत्व भरपूर प्रमाणात असतात, जे केसांना आतून मजबूती देतात आणि आपल्या टाळूला मॉइश्चराईज सुद्धा करतात. दुसरीकडे लिंबामध्ये नैसर्गिक ऍसिडिक गुणधर्म असतात, जे डोक्यावरील फंगल इन्फेक्शनवर आणि कोंड्यावर थेट काम करतात. तुम्ही तुमच्या केसांच्या लांबीनुसार 2 चमचे नारळ तेल थोडं गरम करा, त्यात 1 चमचा ताजा लिंबाचा रस मिसळा. हे मिश्रण बोटांनी संपूर्ण टाळूवर लावा आणि हळुवारपणे मसाज करा. मसाज करताना हे मिश्रण टाळूवर चांगलं शोषलं गेलं पाहिजे. यानंतर 20 मिनिटं ते तसंच ठेवा आणि नंतर सौम्य नैसर्गिक किंवा सल्फेट फ्री शॅम्पूनं केस स्वच्छ धुवा. या उपायामुळे स्कॅल्पमधील डेड स्किन, फंगल इन्फेक्शन आणि खाजची समस्या ही कमी होते आणि केस मुळांपासून ताजेतवाने होतात.
हा उपाय तुम्ही आठवड्यातून किंवा 2 वेळा जरी केला तरी तुम्हाला याचे उत्तम रिझल्ट्स नक्की दिसतील. आणि हो, शॅम्पू नंतर कंडिशनर लावणं किंवा एखादं नैसर्गिक हेअर सिरम वापरणं हे सुद्धा फायदेशीर ठरू शकतं, जेणेकरून तुमच्या टाळूचा ओलावा हा कायम टिकून राहील. नंबर 2 म्हणजे टी ट्री ऑइल. चहाच्या झाडाचं तेल म्हणजेच टी ट्री ऑइल मध्ये मजबूत अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. हे तेल थेट टाळूवर होणाऱ्या ॲलर्जीवर काम करतं आणि त्यामुळे होणारी खाज आणि जळजळ यावर लगेचच आराम मिळतो. तुम्हाला यामुळे लगेच रिलीफ मिळतो. पण हे वापरताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, चहाच्या झाडाचं तेल हे खूप स्ट्रॉंग असतं, म्हणून ते कधीही थेट टाळूवर लावू नये. यासाठी त्याचे काही थेंब म्हणजेच 5 ते 6 ड्रॉप कॅरियर ऑइलमध्ये ॲड करा, जसं की नारळ तेल, ऑलिव्ह ऑइल किंवा बदामाचं तेल. टी ट्री ऑइल हे केवळ कोंड्याचीच समस्या सोडवत नाही, तर आपला स्कॅल्प सुद्धा निरोगी ठेवतं, आपले पोर्स क्लीन करतं आणि केसांची मुळं यामुळे अधिक बळकट होतात. आठवड्यातून जर तुम्ही 1 ते 2 वेळा हा उपाय केल्यास तुमचा dandruff हा बऱ्यापैकी तुम्हाला कमी झालेला नक्कीच दिसेल. नंबर 3 म्हणजे मेथी दाणे. ह्या आयुर्वेदात मेथीचा वापर केसांच्या आरोग्यासाठी हजारो वर्षांपासून केला जातो आणि आजही तो तितकाच प्रभावी आहे. मेथीमध्ये अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, जे टाळूवरील फंगल इन्फेक्शन पासून मूळ कारण हे दूर करतात. रात्री 2 चमचे मेथीचे दाणे 1 वाटी पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी हे दाणे मिक्सरमध्ये बारीक वाटून एक मऊसर अशी पेस्ट तयार करा. ही पेस्ट केसांच्या मुळांपासून संपूर्ण टाळूवर लावा आणि 30 ते 40 मिनिटं तसाच ठेवा. नंतर शॅम्पूने तुमचे केस धुवून घ्या. या उपायाचा वापर तुम्ही आठवड्यातून 1 ते 2 वेळा केल्यास तुम्हाला झपाट्यानं फरक जाणवेल. यामुळे केवळ कोंडा कमी होत नाही, तर डोक्याला थंडावा मिळतो, टाळूचा ओलावा टिकून राहतो आणि केस अधिक मजबूत आणि मऊ आणि चमकदार सुद्धा नक्कीच होतात. नेक्स्ट रेमेडी आहे ती म्हणजे ॲपल सायडर व्हिनेगर. हे dandruffसाठी खूप जास्त इफेक्टिव्ह रेमेडी आहे. हे तुमच्या स्कॅल्पचा पीएच बॅलन्स करतो, त्यामुळे कोंड्याची समस्या ही कमी होते. यामुळे तुमचा स्कॅल्प पूर्णपणे क्लीन होतो, टाळूतील फंगल वाढ आटोक्यात आणतो आणि त्यामुळे निर्माण होणारा कोंडा, खाज आणि कोरडे त्वचेचे थर अगदी मुळापासून हे कमी होऊ लागतात. तुमचा स्कॅल्प स्वच्छ, निरोगी आणि बॅलन्स राहिला तर कोंडा परत येण्याची शक्यता ही कमी होते आणि ॲपल सायडर व्हिनेगर हे यावर उत्तम प्रकारे काम करतं. हे यूज करताना तुम्ही समान प्रमाणात म्हणजे जितका ॲपल सायडर व्हिनेगर घ्याल तितकंच त्यात पाणी मिक्स करा आणि शॅम्पूने केस धुतल्यानंतर हे पाणी तुमच्या केसांवर टाका आणि 10 ते 15 मिनिटांना तुम्ही नॉर्मल पाण्यानं तुमचे केस हे स्वच्छ धुवून घ्या. तर शेवटची आणि कोंडा घालवण्यासाठी जबरदस्त रेमेडी ते म्हणजे कडुलिंबाची पानं. कडुलिंबाचा वापर करणं अगदी सोपं आहे. कडुलिंबाच्या काही कोवळ्या पानांचा जाडसर पेस्ट तयार करा. ही पेस्ट तुमच्या टाळूवर आणि केसांवर थेट लावा आणि 10 ते 15 मिनिटं ती तशीच सुकू द्या.
ही पेस्ट एकदा सुकल्यानंतर थोड्याशा कोमट पाण्यानं केस तुमचे स्वच्छ धुवून घ्या. कडुलिंबाची ही पेस्ट केवळ कोंडाच कमी करत नाही, तर केसांमध्ये कोणताही ड्रायनेस किंवा रफनेस जर तुम्हाला जाणवत असेल तर तो सुद्धा नक्कीच कमी होतो. या उलट टाळू स्वच्छ राहते, केसांची मुळं सुद्धा मजबूत होतात. यामुळे कोंड्याची समस्या ही नैसर्गिकरित्या हळूहळू नियंत्रणात येते. तुम्ही हा उपाय आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तुमच्या केसांच्या रुटीनमध्ये समाविष्ट केला तर केमिकल विना क्लीन आणि निरोगी स्कॅल्प सहज तुम्हाला मिळवता येईल. तर मंडळी, या 5 इफेक्टिव्ह रेमेडीमुळे तुम्ही तुमचा हा सततचा डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम बऱ्याच अंशी कमी करू शकता. हे घरगुती उपाय सुद्धा तुम्ही नक्की वापरून बघा आणि तुम्हाला अजून कोणकोणत्या नवीन व्हिडिओज बघायला आवडतील हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सुचवा आणि Lokmat Sakhiला फॉलो आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.